नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बीडच्या धारूरमध्ये तरुणाला शिवीगाळ करत बेदम अशी मारहाण करण्यात आलेली आहे. बीडच्या धारूरमध्ये शिवीगाळ करत ही मारहाण करण्यात आलेली आहे. कृष्णा आंधळेच्या मित्रांनी मारहाण केल्याचं समजतं आहे. वाल्मिक कराडच्या बातम्या मोबाईलवर का पाहतोस असं म्हणत या तरुणाला जाब विचारत दोघांकडून बेदम अशी मारहाण करण्यात आलेली आहे. बीडच्या धारूरमधली ही घटना आहे. तरुणाला शिवीगाळ केली आहे आणि मारहाण करण्यात आली आहे. कृष्णा आंधळेचे हे मित्र असल्याचं सांगितलं जात आहे आणि ज्याला मारहाण झाली आहे तो वाल्मिक कराडच्या बातम्या पाहत होता आणि त्याचा जाब विचारत त्याला ही बेदम मारहाण करण्यात आल्याचं समजतं आहे. तर मंडळी, संपूर्ण प्रकरण काय आहे ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. अशोक शंकर मोहिते ज्यांना मारहाण झाली ते अशोक शंकर मोहिते गंभीर असे जखमी झालेले आहेत. या हल्ल्यामध्ये ते गंभीर जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावरती अंबाजोगाई या ठिकाणी उपचार सुरू आहे. तर मंडळी, कृष्णा आंधळे, संतोष देशमुख हत्या प्रकरणातला कृष्णा आंधळे हा फरार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा आज वाढदिवस आहे आणि कृष्णा आंधळे यांच्या मित्रांनी त्याच्या वाढदिवसाचे स्टेटस हे आपल्या सोशल मीडिया हँडलवरती ठेवलेले आहेत आणि त्याच दरम्यान वाल्मिक कराड याच्या बातम्या तू का पाहतोयस म्हणून अशोक शंकर मोहिते याला बेदम अशी मारहाण करण्यात आलेली आहे. मंडळी, आज कृष्णा आंधळेचा वाढदिवस असल्याने त्याचे स्टेटस हे त्याच्या मित्रांनी हे सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्म्सवरती अपलोड केलेले आहेत आणि या संपूर्ण मारहाणीच्या प्रकरणामध्ये आता धारूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. तर अशा पद्धतीची ही बातमी आहे आणि या कृष्णा आंधळेच्या मित्रांनी वाल्मिक कराडच्या बातम्या का पाहतोस म्हणून शिवीगाळ करत ही मारहाण केलेली आहे.